भाजपचे पनवेल शहर उपाध्यक्ष केदार भगत आणि केदार भगत मित्रपरिवार यांनी पनवेल शहरातील प्रभाग 19 मधील महिलांना मोफत कारला दर्शन घडवले. यावेळी शेकडो महिलांनी केदार भगत यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आशीर्वाद मिळण्याचे साकडे एकविरा चरणी घातले. पनवेल शहरातील प्रभाग 19 मधील शेकडो महिलांना रविवार दिनांक 23 मार्च रोजी कार्ला येथील एकविरा देवीच्या दर्शनासाठी व एक दिवसीय सहलीसाठी नेण्यात आले. शहरातील गावदेवी मंदिरासमोरून सहलीच्या बसेसला आमदार प्रशांत ठाकूर व जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सोडण्यात आले. या सहलीत महिलांसाठी हळदी कुंकू, संगीत खुर्ची व उखाणे असे विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित करून विजेत्यांना बक्षिसं देण्यात आले. तसेच डीजेच्या तालावर नृत्य करण्याचा आनंद देखील महिलांनी घेतला. महिला दिनाचे औचित्य साधून स्त्रीत्वाला सलाम आणि मातृत्वाला वंदन करून ही सहल आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी नगरसेविका दर्शना भैर, विशाल सावंत, प्रशांत शेट्टे, सचिन भगत, अभिजित साखरे आदी उपस्थित होते. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी केदार भगत व त्यांच्या मित्रपरिवाराने विशेष मेहनत घेतली. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.